आज आपण करणार आहे कांदा लसूण न वापरता छोले मसाले. तेही कुकरमध्ये झटपट तयार होतं आणि घरच्या साहित्यामध्ये रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी चणे घेतलेले, त्याला रात्रभर भिजून घ्यायचं. भिजवले की डबल होतं आणि दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. कुकर घेतलेला आहे, कुकरमध्ये मोठे दोन चमचे तेल टाकायचं आणि त्यामध्ये खडे मसाले टाकणार. एक एक छोटा चमचा जिरी, पाच सहा काळी मिरी, पाच सहा लवंग, एक इंच दालचिनी तुकडा, दोन तेजपत्ता, एक मसाला विलायची घेतली, सोलून घ्यायची आणि दोन चमचे धन्या पावडर टाकायचं. धन्या पावडर जास्त वापरायची म्हणजे छोले मसाला छान लागत आहे. एक छोटा चमचा जिरे पावडर टाकायचं आणि लो लो गॅसवरतीच मसाले परतून घ्यायचे, मोठा गॅस करायचा नाही. मग त्यामध्ये प्युरी टाकायची, दोन टमॅटो, अर्धा इंच अद्रक आणि एक हिरवी मिरची मिक्सरमधनं वाटून घेतली, प्युरी टाकून घेतली. त्या चांगलं तेल सुटलं की त्यामध्ये मोठा एक चमचा बेडगी मिरची पावडर टाक टाकायची, एक चमचा कस्तुरी मेथी घेतली, हातावर चुरून टाकायची आणि काड्या बाजूला काढून टाकायचा. तिखट मिरची पावडर घेतली अर्धा चमचा, आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. मसाले दोन ते तीन मिनटासाठी परतून घ्यायची पावडर मसाला टाकल्यावर पण. इकडे एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवले, चहापत्ती टाकायची एक छोटा चमचा आणि उकळी आणून घ्यायची. उकळी आले गॅस बंद करायचा आणि इकडे ग्रेव्हीला तेल सुटलं की त्यामध्ये छोले टाकून घ्यायचे. पूर्ण छोले टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं. दोन ते तीन मिनटासाठी पाणी टाकायचं नाही, दोन ते तीन मिनटासाठी चांगलं परतून घ्यायचं. ते परतून झाले की गरम पाणी टाकलेलं आहे अर्धा ग्लास आणि त्या चहापत्तीचं पाणी टाकायचं. आता ते गाळून घ्यायचं आणि मग टाकायचं ह्याच्यामध्ये. चहापत्तीचं पाणी टाकल्यामुळं छोले मसाला कलर छान येते. तेव्हा पाणी टाकायचं चहापत्तीचं थोडंसं, जास्त चहापत्ती वापर वापरायची नाही, एक छोटा चमचाच वापरायचं. ते टाकून झालं की मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये छोटा चमचा गरम मसाला टाकायचा आणि थोडासा सोडा टाकायचा. सोडा टाकल्यामुळं पटकन असं छोले शिजतात आणि चवीप्रमाणे मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आणि कुकर लावायचा. कुकरला एक शिट्टी घेऊन घ्यायची, मीडियम गॅसवर शिट्टी आले लो ते मिडियम गॅस करायचा. सात ते आठ मिनटं लो ते मिडियम गॅसवर शिजून द्यायचं आणि गॅस बंद करायचा. छोले एकदम मऊ शिजायचं पण पूर्ण हवा गेल्यावर शि कुकर झाकण उघडायचं, तसं उघडायचं नाही आहे. आणि छोले थोडेसे मॅश करून घ्यायचे चमच्याने, जास्तही करायचे नाही, थोडेसे करायचे म्हणजे पाणी वेगळं आणि छोले वेगळे होत नाही. तर वरनं तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेलं आहे. तुपात तडका दिल्यामुळं छोले मसाल्याला चव खूप छान येते. एक छोटा चमचा जिरे टाकायचे आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या मोठे मोठे तुकडे टाकून. तडक्यामध्ये अशी मिरची टाकली म्हणजे खायला खूप छान लागत आहे. आणि एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर टाकायची. ते गॅस बंद करून टाकायचं, नाहीतर जळत असते. ते तडकावरनं टाकून घ्यायचं छोल्यावरनं आणि हलक्या हाताने मिक्स करायचं, जास्त पण नाही करत, थोडंसं मिक्स असं करून घ्यायचं आणि त्यावरनं बारीक आपल्याला कोथिंबीर टाकायची. मग छोले मसाला तयार आहे, कांदा लसूण न वापरता. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.